नमस्कार, आपलं खानापूरमध्ये सर्वांचे स्वागत. दुर्गानगर अनेक समस्यांच्या विळख्यात, नगरपंचायतीचे दुर्लक्ष. अमृत पाटील, माजी सैनिक व सामाजिक कार्यकर्ते. खानापूर शहरातील दुर्गानगर वसाहतीकडे नगरपंचायतीचे संपूर्णपणे दुर्लक्ष झाले असून अनेक निवेदने देण्यात आली. अनेक वेळा नगरपंचायतीच्या मुख्याधिकाऱ्यांची भेट घेण्यात आली, परंतु याकडे नगरपंचायतीच्या अधिकारी वर्गाने साफ दुर्लक्ष केले आहे. गणपती सण तोंडावर आला आहे. गणपती सणापूर्वी नगरपंचायतीने ताबडतोब या समस्याकडे लक्ष देऊन या समस्यांचे निवारण करावेत, अन्यथा ऐन गणपतीच्या सणामध्ये या भागातील नागरिकासह नगरपंचायतीला घेराव घालून धरणे आंदोलन करण्याचा इशारा सामाजिक कार्यकर्ते व माजी सैनिक अमृत पाटील यांनी दिला आहे. दुर्गानगरमध्ये अनेक गटारी तुंबलेल्या आहेत. काही ठिकाणी गटारी नसल्याने घाण पाणी त्या ठिकाणी थांबत आहे. सर्वत्र उकिरडा पसरल्याने दुर्गंधी पसरले आहे. रहिवाशांना नाक मुठीत धरून राहावे लागत आहे. या ठिकाणी असलेल्या बगीच्याकडे नगरपंचायतीचे साफ दुर्लक्ष झाले असून बगीच्यामध्ये गवताची वाढ झाली आहे. लहान मुलांना खेळण्यासाठी बसविलेल्या वस्तू गंजून तुटून पडल्या आहेत. सार्वजनिक गणपती बसविण्यात येणाऱ्या मंडपासमोर एकाने ट्रक घातल्याने गटारीवरील स्लॅब फुटला आहे. सदर ट्रक मालकाकडून नुकसान भरपाई भरून देण्यात यावी म्हणून नगरपंचायतीच्या अधिकाऱ्यांना कळविण्यात आले आहे, परंतु याकडे त्यांनी साफ दुर्लक्ष केले आहे. या ठिकाणी बांधण्यात आलेल्या सीसी गटर निकृष्ट दर्जाचा झाला आहे. गणपती सण जवळ आला आहे, त्यासाठी नगरपंचायतीच्या अधिकाऱ्यांनी गणेश उत्सवाच्या सणा अगोदर या समस्या सोडवाव्यात, अन्यथा या भागातील नागरिकासह नगरपंचायतीला घेराव घालून धरणे आंदोलन करण्याचा इशारा या भागातील नागरिकांच्या वतीने अमृत पाटील यांनी दिला आहे. यावेळी नामदेव पाटील, गुणाजी हनुमंत पाटील, दत्तात्रय नागुरव, गणपतना गावडे माजी सैनिक, सचिन बी वाघुर्डेकर, रामचंद्र व्ही देसाई, गजानंद घाडी, हेमंत सी कोळी, शरद बा पाटील, कुमार होवेकर, पुंडलिक कृ पारशेकर, भगीरथ रामा जळगेकर, ख्वाजासाब यादवाड, सागर होवेकर, शिवानंद पुजारी, महेश सी देसाई व आदीजण उपस्थित होते. यावेळी समस्या सांगताना अमृत पाटील म्हणाले की,
नमस्कार, मी अमृत बडको पाटील, दुर्गानगर, सामाजिक कार्यकर्ता. गेली 25 वर्षे आर्मीमधून रिटायर होऊन आज मी प्रत्येक वेळेला दुर्गानगरमधील प्रत्येक सोयीसाठी मी प्रयत्न करत आहे. पण आता गेली 6 वर्ष माझी मिसेस नगरपंचायतीवर नगरसेविका म्हणून नियुक्त झालेली आहे. पण मी समाजकार्याच्या माध्यमातून नगरसेवक ह्याचे नसून सुद्धा समाजकार्याच्या माध्यमातून प्रत्येक वेळेला गल्लीतल्या समस्या नगरपालिकेकडं निवेदनाद्वारे तोंडी जाऊन बसून ऑफिसमध्ये चीफ ऑफिसर असो किंवा बाकी स्टाफ बरोबर चर्चा करून सांगत असतोय. तरी पण दुर्गानगरकडे बिलकुल नगरपंचायतीचं लक्ष नाही आहे. कारण प्रत्येक गटर मस्जिदपासून ते खाली नदीपर्यंत कंप्लीट गटर फुटलेलं आहे. त्याच्यामध्ये पाणी विटा दगडं पडून पाणी साचत असतंय. रोगाचा त्रास वर्षावर लोकांना होत असतोय. लहान मुलं खेळत असतात. तरी पण नाही, परवा दिवशी ह्या ठिकाणी खताची गाडी आली होती, गाडीचा नंबर पण आमच्याकडे आहे, गाडीचा फोटो काढलेला आहे. ते आम्ही नगरपंचायतला बोलवून इथं म्युन्सिपाल्टीच्या वर्करला बोलवून ते दाखवलो आणि त्याने याच्यावर त्वरित तुम्ही ॲक्शन घेतो आणि त्यांच्याकडनंही बांधून घेतो म्हणून सांगितले. पण आज 8 दिवसावरती गणपती उत्सव येऊन ठेपलेला आहे, पण तिथं अजिबात नगरपंचायतीचं लक्ष नाही आहे. तरी ह्याच्यावर ताबडतोब तोडगा काढून हे इथं जे हे गटर फुटून जे हे झालेलं आहे त्याच्यावरती ताबडतोब त्यांनी लक्ष घालून हे बांधकाम करावं, नसेल तर गणपती सणामध्ये म्युन्सिपाल्टीला जाऊन तिथं आंदोलन केल्याशिवाय दुर्गानगरमध्ये नागरिक राहणार नाहीत. तसेच दुर्गानगरमध्ये बऱ्याच समस्या आहेत. गार्डनची 6-6 महिने एक एक वर्ष अजिबात सफाई करत नाहीत. गार्डन स्वच्छ करा म्हणून सांगून मी त्यांना प्रत्येक वेळा करत असतोय. चीफ ऑफिसर सांगतोय मशीन आणलेली आहे, औषध मारून गवत मारतो म्हणतात, पण काही करत नाहीत. करतात ते कामगाराला लावता जातात, कामगार औषध घालतोय का पाणी घालतोय ते आम्हाला माहित नाही आणि फवारा मारल्यासारखं करतोय निघून जातोय, ते गवताची काडी पण मरत नाही. आणि दुसरी गोष्ट, प्रत्येक वेळा मशीन लावून लावून सांगतो म्हणून आमच्या समोर गेलेल्या कार्यकर्त्यांच्या समोर चीफ ऑफिसर सांगतोय मशीन कशाला शोसाठी घेतलं का म्हणून फक्त SR पाटीलांना विचारतोय एवढंच. SR Patil थातुरमातुर उत्तर देतोय की नाही सर असं झालंय तसं झालंय, दुसरी लावलेली आहे ते आणून परत हे करतो म्हणून सांगत असतात, पण बिलकुल दुर्गानगरकडे लक्ष नाही. ते गार्डन जे ह्याने सोडलेलं आहे फोटो प्लॉटमध्ये ते कशासाठी? गार्डनसाठी म्हणजे जनतेला इथून लहान मुलं असो किंवा वयस्कर माणसं असो ती तिथं फिरतील, त्यांना काहीतरी लोकांचं तिथं टाइमपास होईल, त्यांना थोडंसं वॉकिंग करायला अनुकूल होईल या दृष्टिकोनातून केलेलं आहे. पण गार्डनचे सगळे ऑप्टिकल्स तुटून बिलकुल खराब झालेले आहेत, सगळे गंजून गेलेले आणि तुटून पण आहेत. पण मागच्या वेळेला 2 लाखाचा फंड घातलेला होता, तोही फंड एका इंजिनियरनं आपले बदली व्हायच्या टायमाला तो परस्पर दुसरीकडे घालून ते पैसेही खाऊन गेलेत. तेव्हा अशा जे हे व्हायला लागलेत त्याच्यावरती कुठेतरी लोकप्रतिनिधींनी खानापूरचे आमदार साहेब आहेत यांनी लक्ष घालून थोडंसं आम्हाला दुर्गानगरवासियांना सहकार्य करावं. तसंच आमचे जंगली साहेब सनदी यांच्या घरापासून रावजी पाटील यांच्या घराकडे आणि ते रमेश गावडे यांच्या घराकडे सगळं दुर्गानगरचं पाणी जाऊन तिथं स्टॉक होत असतंय. तिथं एवढं घाणेरडा वास येतोय की तिथं राहून जेवण करण्याच्या लोकांची परिस्थिती फार मुश्किल झाली. तर थांबून त्या घरामध्ये बसून जेवण सुद्धा करू शकत नाही, एवढा वास येतोय. आम्ही डॉक्टरांना सुद्धा सांगितलं हॉस्पिटलला, त्यांनी सुद्धा येऊन तिथं लक्ष घातले, पण त्यांनी म्युन्सिपाल्टीला सांगूनही तिथं बिलकुल लक्ष केलेलं नाही. तेव्हा आम्ही आज नगरपंचायतला डॉक्टरांना सुद्धा किंवा तालुक्याच्या आमदार साहेबांना विनंती करतोय की त्यांनी स्वतः इथे येऊन लक्ष घालून त्या दुर्गानगरच्या ज्या ज्या समस्या आहेत त्याच्याकडे लक्ष देऊन आम्हाला सहकार्य करावं असे मी सर्वांना विनंती करतो.